नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ जुलै दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या आवकेचा विचार करता जवळपास दोन शेड पॅक आहे. पहिल्या शेडमध्ये पिकअप आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि उर्वरित जे आवक आहे ते जवळपास तीन तीन ते साडेतीन लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती. मित्रांनो, आवकेचा विचार करता मी आत्ताची आवक आहे ती आहे पाचशे ते सहाशे नगांमध्ये. आजचे बाजारभाव काय निघताय मित्रांनो आणि नाफेडचं एन सी सी एफनी खरेदी चालू केली अशी बातमी आली मित्रांनो आपल्याला, त्याच्यामुळे थोडासा दिलासाला दिलासादायक बातमी म्हणता येईल की याच्यामुळे काय होईल, थोडं बाजारभाव सुधारण्याची अपेक्षा आहे. तर बघूया या आठवड्यात जर बाजारभाव सुधारले तर चांगलेच आहे मित्रांनो, कारण गेल्या आठवड्यापासून बाजारभाव खूप कमी, जे म्हणजे पहिले पण ताजे ताजे कांदे काढले तेव्हा पण आपल्याला हजार बाराशे रुपयेपर्यंत मार्केट होतं ना, आता एवढं दोन तीन महिने ठेवून पण आताचे जे मार्केट आहे ते परवडण्याजोगं नाही आपल्या शेतकरी मित्रांना. तर निश्चितच मार्केट वाढायला पाहिजे मित्रांनो, मी पण अशी अपेक्षा करतो, कारण या मार्केटमध्ये काहीच परवडत नाही. आणि एन सी सी एफ आणि नाफेडने बऱ्यापैकी खरेदी जर केली, त्यांचे रेट पण चांगले मित्रांनो, रेट ब बऱ्यापैकी सरासरीचे रेट धरून चालू आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आहे. तर अजून पण आपण जाणून घेऊ आजचे जर बाजारभावात काही बदल झाला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण कांदा बाजारभाव बघायला मिळेल आणि सरासरीचा एक अंदाज येईल मित्रांनो. तर चला आजचे बाजारभाव क्वालिटीनुसार जाणून घेऊ. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. Super quality, lowest quality, medium quality सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर चला पहिल्या नागापासून आज काय बाजारभाव निघताय, आज थोडं बाजारभावात बदल आहे तर जाणून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ तुम्हाला सरासरी अंदाज येऊन जाईल. पहिला नगी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. काय भाव झाला हो काका? चौदा सव्वीस, सव्वा चौदा रुपये. कुठला आहे कांदा? दयाने. ठीक आहे, दयानेचा कांदा आहे चौदाशे सव्वीस रुपये. ओके, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, चौदाशेला वीस रुपये कमी. आयरखेड सातशे पन्नास आहे ना, एक्कावन्न रुपये, साडेसातशे रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, खात साडेसातशे. आयरगाव क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चोपडा कांदा आहे, कोकणी माल, जबरदस्त साईज आहे. काय भाव गेला? How many rates? अठराशे चाळीस रुपये, अठराशे चाळीस. कुठला आहे कांदा? कुठला बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. अठराशे चाळीस रुपये कोकणी माल आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता, एक हजार आठशे चाळीस रुपये. मीडियम क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटी बघू शकता. चाळीस पासून चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न साठ पर्यंत साईज आहे याच्यामध्ये. थोडा मोठा मीडियम मिक्स कांदा आहे. काय बघायला हा?
चौदाशे
चौदाशे. कुठला आहे आता कांदा? नेळुसक्याचा कांदा आहे, चौदाशे एक रुपये, एक हजार चारशे एक ट्रॅक्टर मधलाच.
मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा? तेराशे. ठीक आहे, तेराशे किती आहे? साठ आहे, तेराशे साठ रुपये. पिंपळगाव बसवंत. गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज गोल्टी क्वालिटी बघू शकता खेरुड्याची. काय भाव गेली? सहाशे नव्वद. ठीक आहे, सहाशे नव्वद, सातशेला दहा रुपये कमी गेली. गोल्टीला डिमांड आहे मित्रांनो आज, गोल्टी चांगले भाव जाऊ राहील. ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज म्हणता येईल, हलका कांदा आहे थोडासा. काय भाव गेला बघू. किती गेला माऊली?
बाराशे नव्याण्णव.
बारा नव्याण्णव, म्हणजे तेराशेच झाला. बारो बोराळे. गोल्टी मित्रांनो सातशे सत्तर रुपये झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये गोल्टी, बारीक गोल्टी त्याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता गोल्टी सातशे सत्तर. ट्रॅक्टरमधला कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? पंधराशे एक रुपये. ठीक आहे, पंधराशे एक. बाजुरी ना? सव्वा सोळाशे रुपये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे. बेडचा कांदा आहे, बेडच ना? ठीक. काय भाव गेला माऊली हा? चौदाशे नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदा नव्वद. दररोज येते मार्केटला. काय केली दादा गोल्टी? नऊशे रुपये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज आहे याच्यामध्ये. नऊशे आहे ना? ठीक. काय भाव गेला काका? सव्वीस, सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, चौदाशे सव्वीस रुपये. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. चिंचखेड का वहिनी? काय बघायला? चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला कांदा आहे मित्रांनो. आंतरवेली का? ठीक आहे. बियाणं कोणतं होतं काकायचं?
ये ना फोर थ्री का काहीतरी.
रेड.
हा, red red three.
okay Okay. मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. कोसरुडे भाऊ दाखवा, पावते दाखवा, किती गेला पावतो? सतराशे रुपये जायला हा कांदा. सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती, कोसरुडे. तालुका कोणता आपला?
कळवण.
कळवा. हो हा, धन्यवाद. असंच पात्र. आपले काय भाव गेले?
सतराशे चाळीस.
सतराशे चाळीस रुपये. ठीक आहे, हा सतराशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सातशे चाळीस.
आम्ही दिले राहतो बरं काय.
डेली राहत्या ना? बियाणं कोणतं यायचं? घरगुती. ओके. हो गेले दादा, किती गेला?
पंधराशे ऐंशी.
पंधरा ऐंशी, सोळाशेला वीस रुपये कमी. इंदोरे पंधराशे ऐंशी रुपये. ठीक. आठशे अठ्ठेचाळीस, आठशेच आहे ना? आठशे अठ्ठेचाळीस रुपये, साडेआठशे जवळपास. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पिंपळगाव क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये. काय बघायला?
पंधराशे एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस रुपये. कुठला आहे दादा कांदा?
हा, उंबरखेडचा आहे.
उंबरखेडचा कांदा आहे, पंधराशे एक्केचाळीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे.
गुलटी मित्रांनो गुलाबी कलर मध्ये, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गुलटीला. दावचवाडी साडेआठशे रुपये जाईल गुलटी, साडेआठशे. पंधराशे चौदा रुपये मीडियम मिक्स कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, पंधराशे चौदा. सुपर क्वालिटी मित्रांनो, कलर आणि साईज बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव झाला? सोळाशे एक रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे मित्रांनो, सोळाशे एक रुपये झाला. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला, चिंचखेड. काय बघायला दादा क्वालिटा?
बाराशे चौदा.
बाराशे चौदा गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, बाराशे चौदा रुपये चिंचखेड.
किती गेलो? सोळाशे.
सतराशे झाला का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ट्रॅक्टर मधला कांदा आहे, माल चांगला आहे. सतरा किती?
सतराशे एक.
सतराशे. कुठला दादा कांदा?
मोडी.
मोडीचा कांदा आहे, सतराशे एक रुपये. क्वालिटी चांगली कांद्याला, डबल पत्ती. बियाणं कोणतं होतं दादा? ठीक. चौदाशे पंचावन्न रुपये देवळा. सुपर साईज सुपर कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये डार्क कलर मध्ये कांदा आहे. कुसमडी दोन हजार. दोन हजार. ठीक आहे. कुसमडी तालुका कळवण तालुका. ठीक आहे. कुसमडीचा कांदा मित्रांनो दोन हजार रुपये झाला. आजचा हायेस्ट आहे दोन हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पूर्ण दोन हजार.
दोन चार.
बियाणं कोणतं दादा? टू थाउजंड काका. धन्यवाद. काय गेलो हा क्वालिटी? सोळाशे बावन्न रुपये, साडे सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डार्क कलर मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, साईज याची साठ प्लस, पंचावन्न साठ प्लस. पचकेश्वर का दादा? किती गेले?
सोळाशे
सोळाशे एकवीस रुपये, सोळाशे एकवीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे याला पण. कोणतं गाव दादा? वाटाळी. गोळा माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये पासष्ट सत्तर प्लस साईज आहे सगळे कांद्याची. तळवडे डिकरचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला अठराशे साठ. ठीक. तळवडे सटाणा. मित्रांनो पिकअप मधील कांदा निलाव चालू झालाय. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ काय बाजारावर निघाले. काय बघले दादा हे? चौदाशे पन्नास रुपये, साडे चौदाशे रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठले दादा? तिसगाव बहादूर. ठीक. काय हो गेला दादा? चौदा एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे. हा मीडियम साईज मध्ये कलर बघू शकता मित्रांनो कांद्याचा, डार्क कलर मध्ये कांदा आहे, मीडियम गोल्टा मिक्स आहे. कुठले दादा? बोपेगावचं. बियाणं कोणतं आहे? प्रसादचं बियाणं. तेराशे रुपये. ठीक आहे, तेराशे रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार तीनशे रुपये ॲव्हरेज कांदा आहे, मीडियम साईज ॲव्हरेज. गाव कोणतं दादा? आठशे एकसष्ट, आठशे एकसष्ट रुपये मित्रांनो, गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता, आठशे एकसष्ट. कुठले दादा? खडक. किती गेला हो दादा?
काय भाव गेला?
सोळाशे एकसष्ट.
सोळाशे एकसष्ट रुपये. ठीक आहे, सोळाशे एकसष्ट रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी साईज बघू शकता डबल पत्तीमध्ये. एक्क्याण्णव आहे का?
हा.
ठीक आहे, सतराशेला नऊ रुपये कमी.
हा.
ठीक आहे, सतराशेला नऊ रुपये कमी गेला सुपर क्वालिटीमध्ये. दादा गाव कोणतं आपलं?
खेरवाडी.
याचं बियाणं सांगता येईल का?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. ठीक, धन्यवाद. गोल्टी आठशे एक्क्याण्णव रुपये मित्रांनो गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता, आठशे एक्क्याण्णव रुपये, नऊशेला नऊ रुपये कमी. कुठले आता? पचके. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता, चाळीमधला आहे. काय भाव गेले काका?
पंधराशे एकावन्न.
पंधरा एक्कावन्न, साडे पंधराशे रुपये. कुठले कांदे? दरसवाडी. ओके. काय गेली दादा गोल्टी?
सातशे नव्वद.
सातशे नव्वद रुपये, सातशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टी मित्रांनो, बारीक मध्ये कलर चांगला आहे गोल्टीला. सातशे नव्वद. कुठले काका गाव? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, गोळा साईज माल आहे. काय बघायला आज?
चौदाशे.
चौदाशे रुपये गेला. कुठले आता कांदा कुठला आहे आपला? गोपेगावचं. बियाणं कोणतं यायचं?
याच पंचगंगाचं.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, चौदाशे रुपये. हो गेलो दादा. पंधराशे चाळीस रुपये मित्रांनो, मोठ्या मीडियम मिक्स कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा कांदा आहे. पंधराशे चाळीस. गाव कोणतं हो दादा? काय हो गेलो काका? सुपर क्वालिटी मित्रांनो, कलर आणि साईज बघू शकता कांद्याची. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला?
सोळाशे सत्तर.
सोळा सत्तर. कुठला आहे कांदा?
पिंपळगावबसवंत.
पिंपळगावचं. बियाणं कोणतं आहे काका?
बियाणं
नाही सांगता येणार. ठीक. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टा आहे कांदा, मीडियम साईज मध्ये गोल्टा आहे. एक हजार रुपये झाला, वन थाउजंड. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा?
तेरा एक्कावन्न.
तेराशे एक्कावन्न रुपये, साडे तेराशे रुपये. गाव कोणतं? रिजेक्शन आहे मित्रांनो, पाचशे साठ रुपये रिजेक्शन खात. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये. पंधरा बावन्न ना?
पंधरा बावन्न.
कुठला आहे कांदा?
ब्राह्मण गाव बनत.
ओके. काय बघले दादा? चौदाशे सव्वीस रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो, सव्वा चौदा रुपये झाला. कुठला आहे कांदा?
चितेगाव.
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बघले दादा गोल्टी? साडेआठशे रुपये झाली मित्रांनो गोल्टी, आठशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा? दादा काय बघेल गोल्टी? गोल्टी कलर चांगला आहे मित्रांनो हिला, क्वालिटी बघू शकता गोल्टी.
आठशे पाच रुपये गेलेले.
आठशे पाच. कुठली गोल्टी? काय गेली?
ही आठशे अकरा रुपये गेली.
आठशे अकरा रुपये मित्रांनो. मी मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे गोल्टीला, क्वालिटी बघू शकता. आठशे अकरा. नांदुर्डी.
नांदुर्डी.
गेली दादा?
चौदाशे पंचावन्न.
चौदा पंचावन्न. कुठला आहे कांदा? पचकीस.
बाराशे.
बाराशे रुपये रिजेक्शन मध्ये मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे, बाराशे रुपये. कुठले आहे काका? काय गेले दादा?
तेरा पंचवीस.
तेराशे पंचवीस रुपये. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे, सव्वा तेरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? कलर चांगला आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये कलर आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला, साईज चांगली कांद्याला. किती गेला दादा?
पंधराशे. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे, पंधराशे रुपये. साडे चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्ती, क्वालिटी, कलर चांगला आहे. कुठले आहे काका?
पाचुरे वहिनी.
पाचोरी वहिनी. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
गजानन.
गजानन. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे सगळा, पंचावन्न साठ प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी जबरदस्त क्वालिटीमध्ये. काय बघायला काका? सतरा किती आहे? सोळाशे बत्तीस, सोळाशे बत्तीस रुपये, एक हजार सहाशे बत्तीस. क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, मोठ्या साईज. कुठला आहे कांदा?
मानोरी.
मानोरी. किती गेला माऊल्या? चौदाशे तीस रुपये. मीडियम साईज मध्ये एक हजार चारशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? पंधराशे नव्वद रुपये. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे हा. एक हजार पाचशे नव्वद, सोळाशेला दहा रुपये कमी. कुठला आहे कांदा? देवरगावचं. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रसाद. बाराशे तीस रुपये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. रिजेक्शन मध्ये थोडाफार कांदा आहे, हलका कांदा आहे. बाराशे तीस रुपये. कपडा चांगला आहे कांद्यावरती, नाही तर खादत झाल्यास. बाराशे तीस. नऊशे ऐंशी रुपये मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, गोल्टी मिक्स आहे त्याच्यामध्ये. नऊशे ऐंशी रुपये. कुठले आहे दादा?
गुल्लेर माळेवाडा.
ठीक आहे, माळीवाडा. नऊशे ऐंशी, हजारला वीस कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कलर हलका आहे, वा, कांदा पण हलका आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस रुपये, सव्वा तेराशे रुपये झाला मित्रांनो हा कांदा.
पंचवीस.
क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा? गाव कोणता? अठराशे सव्वीस रुपये मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. कांद्याची साईज, कलर बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे पिकअप मधला. अठराशे सव्वीस रुपये. कुठले आहे दादा?
चाचडगाव.
चाचडगाव. बियाणं कोणतं याचं?
पुन्हा परिस्थिती.
पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. अठराशे सव्वीस रुपये. अठराशे घरगुती तयार करेल. ओके,
अठराशे.
अठरा सव्वीस. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे बाजारभाव आहे मित्रांनो, दोन हजार पर्यंत आपल्याला आज हायेस्ट बघायला मिळालं आहे. सरासरी आज कांदा बाजारभाव थोडा बदलले, पाच पन्नास शंभर रुपयांनी कालच्यापेक्षा आज बाजारभाव थोडा बदलले मित्रांनो. अजून पण बदलू शकतोय, जर एन सी सी एफ नाफेडने जर चा- बऱ्यापैकी खरेदी केल्या तर कांदा बाजारभावात अजून थोडेसे उसळी बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला या आठवड्यात आणि पुढील जे अपडेट आहे त्या बाजारभाव अपडेट सगळ्या बघायला मिळतील. आणि गोल्टीच्या बाजारात मित्रांनो सुधारणा आहे. गोल्टीला आज डिमांड आहे मित्रांनो. गोल्टी जवळपास पाचशे पाचशे प्लस जाऊ राहिली, तर हजार अकराशे रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टीला आजची डिमांड आहे. सरासरी गोल्टीला चांगला बाजारभाव आहे मित्रांनो दररोजच्यापेक्षा. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काही निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.